नमस्कार, Parth Maratha Vadhu Var Suchak केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. एक वर्षभरापासून आपण अगदी उत्साहाने, आनंदाने आमच्याशी संपर्कात राहिले, चांगलं प्रेम दिलं, त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो. पण बोलण्याच्या ओघात कळत न कळत माझ्याकडनं काही चुका झाल्या असेल, कोणाचं मन दुखावलं गेलं असेल, त्याबद्दल मुलगा असो मुलगी असो, ॲडजस्टमेंट करा, कॉम्प्रोमाइज करा, नेहमी वारंवार सांगत आलो. त्यामुळे कोणाचं कदाचित क्षणिक मन दुखवलं असेल, पण त्याबद्दल मी सर्वांचे प्रथम क्षमा मागतो आणि तुमच्याबद्दल असलेल्या प्रेमापोटीच मी तुम्हाला बोलत बोलत गेलो. कारण ज्यांचं ओरिजिनल प्रेम असतं ते आपल्या लेकरांना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या जवळच्यांना निश्चित बोलतात. खरं प्रेमापोटी जर कदाचित कोणाची चूक होत असेल तर ती जी प्रेमाची व्यक्ती असते ती आपल्याला सांगत असते. जसे आईवडील लेकराला कितीही मोठा झाला, मुलगा कलेक्टर जरी झाला तरी ते आईवडील त्याला सांगतात, बाळा असं करू नको. का? कारण आईवडिलांच्या नजरेत तो जरी कलेक्टर असेल पण तो लेकरूच असतं, त्याचं ते प्रेम असतं, म्हणून त्या प्रेमापोटी ते सांगत असतात. तसं तुम्ही मुलं मुली माझ्याकडे येतात, माझ्याकडनं जी अपेक्षा करतात, कदाचित तुमची काही अपेक्षा पूर्ण झाली नसेल, मनाजोगं जे स्थळ पाहिजे ते या वर्षात मिळालं नसेल, पण मी खात्री देतो असंच प्रेम तुमचं असू द्या. तुम्हाला निश्चित 2025मध्ये प्रत्येकाला त्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे स्थळ आम्ही देण्याचा प्रयत्न करू आणि सातत्याने संपर्कात राहा. माझं Parth Maratha Vadhu Var Suchak Kendra या नावाचं यूट्यूब चॅनल बघा, इंस्टाग्राम बघा, फेसबुक बघा, माझं स्टेटस बघा आणि माझे प्रत्येक रविवारी मेळाव्याचे व्हिडिओ असतात ते बघा, वेबसाईट बघा. या सर्व माध्यमातून तुम्हाला निश्चित चांगलं स्थळ मी देण्याचा प्रयत्न करीन. पण त्यासाठी मनात कोणीही राग धरू नका. वर्षभरात मला खात्री आहे कुणाचं तरी मी मन दुखावलेलं असेलच, कारण माझा थोडा फुटकळ आणि स्पष्ट वक्तव्यपणा असल्यामुळं मी तोंडावरच बोलतो, पण माझ्या मनात कुणाबद्दल ही वाईट भावना नसते. कारण ज्यांच्याबद्दल जास्त प्रेम आहे त्यांना मी तर जास्त बोलत असतो.
कारण हा स्वभाव गुण आहे, त्याला नाईलाज आहे. आणि आम्ही घरातही तसंच वागतो. बायको असो, मुलगा असो, मुलगी असो, लग्न झाले मुलींचे तरीही त्यांना बोलतो, कारण ते प्रेमापोटी बोलल्या जातं. म्हणून सर्वांना परत एकदा सांगतो, कोणीही माझ्या बोलण्याचा राग धरू नका, कारण तुमच्याबद्दल, तुमच्याप्रती असलेलं प्रेम मला ते माझ्या ओठावर येतं आणि माझ्याकडनं कळत न कळत बोलून त्या चुका होतात. आता त्या चुकांबद्दल परत एकदा क्षमा मागतो. सगळे मागचे झालेल्या चुका प्रत्येकाने विसरा. मी तुमचा सर्वांचा आहे, जसं माझ्या कुटुंबातील सदस्यांचा आहे, पण वधूवरमध्ये माझे पूर्ण कुटुंब आहे. मी त्यांना कधीही अलग असं समजत नाही. येणारी प्रत्येक मुलगी माझ्या बहिणीप्रमाणे, माझ्या भासीप्रमाणे मी त्यांना त्याच नजरेनं बघतो की माझ्या भाषेचं जसं मी चांगलं बघणार, माझ्या बहिणीसाठी मी जसं चांगलं स्थळ बघतो, तसंच ह्याही माझ्या बहिणी भाषा आहे, त्यांनाही त्यांच्या योग्यतेप्रमाणे स्थळ मिळावं. कदाचित एखाद्या ठिकाणी चुकीच्या ठिकाणी ते जात असेल तर त्यांना मी सावध करतो, इथं असा असा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला जर योग्य वाटलं तर तुम्ही बघा. कारण माझ्या हातून कुणाचं वाईट घडू नये म्हणून मला हा सतर्कतेचा मी इशारा देण्याचा प्रयत्न करतो. हे करत असताना कदाचित काहींच्या भावना दुखावल्या जात असेल, पण आपल्या हातून चांगलं कर्म घडावं म्हणून हे मी स्पष्ट बोलत असतो. मुलाच्याही बाबतीत तसंच असतं आणि सर्वांना सांगत असतो की बाबांनो ॲडजस्ट करा, ॲडजस्ट करा. असं सांगण्यामागचा एकच उद्देश आहे, प्रत्येकानं त्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे स्थळ बघा. खूप काही अपेक्षा करू नका. प्रत्येकाचा जोडा भगवंताने नेमलेला आहे, प्रत्येकाला अनुरूप स्थळ मिळणार आहे. तर त्यासाठी आपली योग्यता ओळखा, तुम्हाला निश्चित स्थळ मिळेल. आम्ही सातत्यानं सकाळी 6 वाजेपासून रात्रीचे 10 वाजेपर्यंत तुम्ही कधीही मला फोन करा, मी कधीही तुमच्या संपर्कात आहे, कधीही तुमचा फोन उचलायला तयार आहे. आणि कदाचित बिझी असल्यामुळं एखाद्या वेळेस जर फोन उचलला गेला नाही तर माझा 9403414087 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. या नंबरवर आपला जो मेसेज आहे, निरोप आहे, तो निश्चित मेसेजद्वारे कळवा. तुमच्या निरोप मला दुसऱ्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी झोपताना त्याची सविस्तर माहिती मी देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब चॅनल बघत राहा. त्यावर चुकून माझ्या हातून जर कोणाची पोस्ट, काही फोटो सेंड झाला, काही जर चूक झाली का एखाद्या व्हिडिओत मी कदाचित चुकीचं बोलल्या गेलो तर नेहमी मला तुम्ही सर्वांनी माझं जसं तुमच्यावर प्रेम आहे, तुमचंही माझ्यावर प्रेम आहे. तुम्ही मला सतर्कता बाळगायलाचा सांगा, मला त्या चुकांनापासून सावध करण्याचा प्रयत्न करा, कारण मनुष्य हा चुकीचा पुतळा आहे. मीही त्यात चूक होणारच आणि ती चूक मी निश्चित दुरुस्त करण्याचा प्रयत्न करणार. तर असं प्रेम राहू द्या आणि नवीन वर्षे परत एकदा तुमचं सर्वांचं स्वागत. उद्यापासून जास्तीत जास्त मुलामुलींनी या. दररोज ऑफिस चालू आहे, एकही दिवस ऑफिसला सुट्टी नाही आणि प्रत्येक रविवारी मोफत सेवा आहे. यूट्यूब चॅनल मोफत आहे, इंस्टाग्रामचे व्हिडिओ तुम्हाला मोफत बघायला भेटतात आणि त्यातून आवडलेल्या स्थळांची जर माहिती लागली तर ती मोफत तुम्हाला दिली जाते. एवढा मोफत सेवेचा लाभ घेण्यासाठी आमची शाखा आहे Parth Maratha Vadhu Var Suchak Kendra, Siddharth garden, Samarth Nagar, Kartik hotel शेजारी, छत्रपती संभाजीनगरला. एकदा आमच्या ऑफिसला भेट द्या. दुसरी शाखा आहे पश्चिम महाराष्ट्रात सातारा जिल्ह्यातील कराड येथे. तर तिथं महेश पाटील सर तेही अगदी मनापासून उत्साहानं काम करतात. त्यांनाही सहकार्य करा आणि त्यांचे कोणी बोलण्याच्या ओघात कोणाला बोलल्या गेलं असेल आता त्यांनाही क्षमा करा, कारण.